अखेर Amit Shah यांच्या दादागिरीमुळे chhaganbhujbal यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची पुन्हा एकदा माळ पडलेली आहे. ajitpawar अजिबात राजी नव्हते की छगन भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावं यासाठी, परंतु Amit Shah यांनी छगन भुजबळांना जानेवारीमध्ये जो शब्द दिला होता तो पाळलेला आहे. आणि ज्या वेळेला शहा हे अधिकारवाणीने अजित पवार यांना सांगत आहेत की भुजबळांना मंत्रिपद द्या, त्यामुळं मुख्यमंत्री devendrafadnavis अधिक खुश झाले, कारण eknathshinde यांना तो शह आहे. तो कसा आणि Amit Shah यांचं वर्चस्व eknathshinde यांच्या शिवसेनेवर आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर कसं आहे या निमित्ताने पुन्हा एकदा समोर आलेला आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. खात्रीलायक सूत्रांनी दिलेली माहिती आहे की Amit Shah हे काय करू शकतात त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून chhaganbhujbal हे पुन्हा एकदा मंत्री झालेले आहेत, हे पुरेसं बोलकं आहे. त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करू. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, Amit Shah हे लोटस ऑपरेशन करणार आहे. शिवसेनेमध्ये ज्याप्रमाणे फूट पाडण्यात आली त्याचप्रमाणे ajitpawar यांना सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडण्यात आली. आता सगळे ईडीग्रस्त नेते भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये आणून ते स्वच्छ करून त्यांना मंत्रीपद दिलेलं आहे. त्यामुळं Amit Shah म्हणतील ते ऐकावंच लागतं आणि त्यासाठी ज्या वेळेला chhaganbhujbal आणि ajitpawar यांची जी अंतस्थ जी काही धुसफूस चालते, अगदी ज्या वेळेला अखंडित राष्ट्रवादीमध्ये ज्या वेळेला प्रदेशाध्यक्ष कुणाला करायचं आहे, कुणाला उपमुख्यमंत्री करायचं आहे, हे सगळं ज्या वेळेला चालायचं त्यावेळेला या दोघांमध्ये तो वाद समोर यायचा. आता बघा, ज्या वेळेला शरद पवारांनी राजीनामा अस्त्र उगारलं होतं त्यावेळेला ajitpawar असं म्हणाले होते की मला प्रदेशाचं अध्यक्ष करा, संघटनेचं मला काम द्या, मला सरकारमध्ये आता गोडी नाही आणि मला ते काम द्या किंवा विरोधी पक्ष नेतेपद वगैरे हे असं मला काही नको आहे.
त्यावेळेला chhaganbhujbal असं म्हणाले होते की मराठे तर प्रदेशाध्यक्षपद पाहिजे, बहुजनाकडे ते प्रदेशाध्यक्ष पाहिजे राष्ट्रवादीचं, असं म्हटलं होतं. मग काय झालं की हे मंत्री होण्यासाठी शरद पवारांची साथ सोडून रात्री उशिरा chhaganbhujbal यांनी निर्णय घेतला की आपण प्रफुल्ल पटेल आणि इतरांना कन्व्हिन्स करून आपण त्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी व्हायचं, आणि ते झाले देखील. त्यानंतर काय आलं, आल्या लोकसभेच्या निवडणुका. लोकसभा निवडणूक आल्यानंतर जे आव्हान होतं भारतीय जनता पार्टी समोर, मराठा समाजाची नाराजी, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis यांना मराठा समाजातील लोकांच्या संतापाला सामोरं जावं लागलेलं. अशा परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणूक लढवायची, एक एका एका जागेला महत्व, ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे हे जाहीरपणे सांगणं, आणि मग chhaganbhujbal यांनी जी काही त्यांच्यावर जी जबाबदारी दिली होती की तुम्ही कशा पद्धतीने मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नका, ओबीसी मध्ये त्यांना आरक्षण देऊ नका वगैरे वगैरे, त्यांनी ती तोफ डागलेली होती. मग आता जर छगन भुजबळांनाच आपण nashik लोकसभा मतदारसंघातून उभं केलं तर भाजप एक जागा आपली जास्त निवडून येऊ शकते. परंतु अजित पवारांनी विरोध केला की छगन भुजबळांना लोकसभेची उमेदवारी देता कामा नये. मग छगन भुजबळांनी अगदी समा माध्यमांसमोर बोलून दाखवलं की दिल्लीकरांची तर इच्छा होती, त्यांनी तसं सांगितलं होतं की छगन भुजबळांना लोकसभा उमेदवार म्हणून घोषित करा, परंतु ह्या लोकांनी ऐकलं नाही. आणि याच्याबद्दल जास्त काही विचारायचं तर अजितदादा पवारांना विचारा, असं स्पष्टपणे chhaganbhujbal म्हटले होते. मग आता chhaganbhujbal यांना तिकीट दिलं नाही. मग महिनाभरानंतर त्यांनी घोषित केलं होतं की मी आता लढतच नाही, मी माघार घेतोय, असं त्यांनी घोषित केलं होतं. मग आता जी बैठक झाली ती बैठक amitshah आणि chhaganbhujbal यांची, ती अगदी जाहीरपणे झाली. आता कानामध्ये, एकमेकाच्या कानामध्ये गुप्तगू जे चालतं ते काही सगळ्यांना कळत. मग ही बैठक ज्या वेळेला मालेगावमध्ये अजंग येथे ज्या वेळेला तो पाचशे एकरवरचा तो कृषी फार्म त्याचं ज्या वेळेला उद्घाटन होतं, तिथं भेट होती अमित शहांची. आणि मग त्यावेळेला chhaganbhujbal नाराज आहेत, त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाहीये. असं असताना देखील छगन भुजबळांना amitshah यांनी आपल्या जवळ बसून घेतलं आणि त्यांची व्यथा जाणून घेतली.
ठीक आहे, लोकसभा तुम्हाला निवड लढ लढवता आली नाही, तुमच्या पक्षाचा प्रश्न होता, आमची तर इच्छा होती, आमची आम्ही तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देणार होतो, हे सगळं त्यांना सांगितलं. तुम्ही नाराज राहू नका, तुम्हाला एक सहा महिन्यामध्ये मंत्रिपद दिलं जाईल आणि तशी परिस्थिती बघून योग्य वेळी आपण तो निर्णय घेऊ आणि अजित पवारांना मी सांगेन असा शब्द amitshah यांनी छगन भुजबळांना दिला होता. मग जहा नहीं चैना वहा नहीं रहना वगैरे असं ते म्हटले होते. शिर्डीला जे राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं तिथं तात्पुरती त्यांनी हजेरी लावली, तिथून ते निघून गेले. आणि मग त्यावेळेला अशी चर्चा होती की आता ते दुसऱ्या पक्षात जातील काय, भारतीय जनता पार्टीमध्ये जातील काय, किंवा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील काय, अशी चर्चा त्यावेळेला झाली होती. मग अशा परिस्थितीमध्ये chhaganbhujbal का थांबले? कारण की amitshah यांनी त्यांना दिलेला शब्द. आता परिस्थिती अजून अनुकूल झाली, धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. मग धनंजय मुंडे यांनी देखील मला वाचवा म्हणून छगन भुजबळांची भेट घेतली होती. ज्या वेळेला मराठा मोर्चे निघत होते स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी, त्याला प्रति मोर्चे ओबीसींचे निघाले पाहिजे, तुम्ही पुढाकार घ्या असं त्यांनी म्हटलं होतं. परंतु छगन भुजबळांनी ते काय ऐकलं नाही, कारण की त्यांच्या मनामध्ये ते शब्द घुमत होता की amitshah आपल्याला शब्द दिलेला आहे, उगीच अजून काहीतरी नवीन करायला नको. त्यांनी तो राजकीय शहाणपण तिथं दाखवलं. धनंजय मुंडेंना फार काही त्यांनी एंटरटेन केलं नाही. त्याच्यानंतर मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. मग रिकाम्या झाल्या झालेल्या मंत्रिपदावर मी काही दावा सांगणार नाही, मला काही तेवढी हौस नाही, असं देखील ते chhaganbhujbal म्हणाले होते. कारण की त्यांना पूर्ण खात्री होती की amitshah हा आपल्याला जो शब्द त्यांनी दिलेला आहे ते निश्चित पाळणार, आणि तो आज त्यांनी तो पाळलेला आहे. सकाळी दहा वाजता chhaganbhujbal पुन्हा एकदा मंत्री झालेले. मग ते एकनाथ शिंदेकडे गेले बुके स्वीकारण्यासाठी, ajitpawar छगन भुजबळांकडे गेले बुके देण्यासाठी. हे सगळं जे चित्र आज आपण टीव्ही माध्यमांवर पाहिलेलं आहे. मग आता chhaganbhujbal आपल्याला कसे उपयोगाचे आहेत? म्हणजे ज्याप्रमाणे eknathshinde यांनी शपथ घेतली होती छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करून की मराठा आरक्षण मी देणार, मग मनोज जरांगे पाटील यांना पाहिजे त्या प्रकारची रसद eknathshinde यांनी पोहोचवलेली आहे.
मग हे सगळं उघडपणे दिसत होतं. मग फडणवीस ब्रिगेड मात्र नाराज होत होती, कारण सगळा रोष जो आहे तो फडणवीसांच्या विरुद्ध व्यक्त केला जात होता, परंतु बोलता काही येत नव्हतं. मग आता chhaganbhujbal यांनी ते आपलं काम केलेलं आहे, मग त्यांना मंत्रिमंडळात घेतलं पाहिजे. आणि जर अजितदादा पवार, त्यांचे प्रफुल्ल पटेल ही कोर कमिटी जी आहे ती जर निर्णय घेणार नसेल तर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना प्रवेश देऊ. आणि असं अजित पवार यांना सांगण्यात आलं, तुम्ही जर त्यांना मंत्रीपद दिलं नाही आणि आता तुमची एक जागा रिकामी झालेली आहेच आहे, आणि जर तुमच्या जागेवर तुम्हाला त्यांना रिक्त जागेवर नेमायचं नसेल तर आमच्याकडे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून एक मंत्रिपदाची जागा रिकामी आहे, आम्ही त्यांना त्या, त्याप्रमाणे मंत्रिपद देऊ शकतो, असं अजित पवारांना सांगण्यात आलं. आणि मग प्रफुल्ल पटेल बाकीच्यांनी मनधरणी केली अजित पवारांची आणि मग छगन भुजबळांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळालेलं आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालंय हे वेगळं सांगायची गरज नाही. तिथं ते हेमंत गोडसे निवडून आले नाहीत शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे, तिथं ते राजाभाऊ वाजे निवडून आले लोकसभेला. मग आता विधानसभा निवडणुकीमध्ये ती धडकी भरली होती की काय होणार आहे आपलं, अशा परिस्थितीमध्ये येवला मतदारसंघामध्ये chhaganbhujbal निवडून आले, वीस बावीस हजार मता मताधिक्य घेऊन ते निवडून आले तिथे. आणि मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि ह्या ज्या काही दोन गंभीर घटना beed जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत, म्हणजे संतोष देशमुख यांची क्रूर हत्या घडलेली आहे, काल परवा शिवराज दिवटे हे जे काही मारहाण प्रकरण झालेलं आहे ते देखील भयानक आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा तो रोष. आणि आता तीन चार महिन्यामध्ये आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जायचं. अशा परिस्थितीमध्ये chhaganbhujbal हे आपल्या सोबत हवेत, ते मंत्री म्हणून बोलले पाहिजेत आणि ते नाराज असताना ते आपल्यासाठी काम करतील, समता परिषद असेल, वेगवेगळ्या माध्यमातून ते काम करतील असं आपण समजण्यात अर्थ नाही. कारण छगन भुजबळांनी स्वतंत्रपणे तसे मोर्चे बैठका घ्यायला सुरुवात केली होती. त्यांनी अनेक बैठका समता परिषदेच्या घेतल्या. समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी जाहीरपणे मागणी केली की भुजबळ साहेबांना मंत्री केलंच पाहिजे, हे सगळं झालेलं आहे. आणि आता devendrafadnavis यांचा मुद्दा, जसं सुरुवातीला सांगितलं की devendrafadnavis खुश झालेले आहेत, कारण की eknathshinde हे nashikच्या पालकमंत्री पदाविषयी म्हणजे रुसून बसलेले आहे. कुंभमेळा नियोजन त्याचं सगळं श्रेय eknathshinde यांना मिळू नये म्हणून eknathshinde यांनी बैठक घेतलेली असताना उपमुख्यमंत्री म्हणून, त्याच्यानंतर मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी पुन्हा एकदा यंत्रणा हलवली आणि कुंभमेळ्याची ती तयारी चालवलेली आहे.
गिरीश महाजन शिंदेच्या बैठकीला उपस्थित नव्हते. आणि मग आता chhaganbhujbal हा एक आपल्याला मार्ग आहे. मग फडणवीसांनी अजित पवारांना सांगितलं की माझी थोडी अडचण लक्षात घ्या, मग तुम्ही जसं त्या रायगडला आदिती तटकरे यांच्याकडं जसं मेजवानी दिलेली आहे आपण अमित शहांना, आणि ते सगळं असं व्यवस्थित चालू आहे. आता सुनील तटकरे जाहीर व्यासपीठावर भरत गोगावलेंची नक्कल करून बोलायला लागलेले आहेत. हे सगळं जे आहे हे कोण फिरवत आहे म्हणजे eknathshinde यांचे देखील पंख या निमित्ताने छाटलेले आहेत. आणि अशा प्रकारे एक लक्षात घ्या की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची हे चालवतोय कोण? भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेते आणि मुख्यमंत्री devendrafadnavis हे चालवत आहे. आता ही जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ही स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे. विचारसरणी जरी वेगळी असली तरी परिपक्व राजकारणी म्हणून ajitpawar श्रेष्ठ आहेत असं प्रमाणपत्र दिलं जातं. त्या तुलनेत eknathshinde हे भावनिक आहे, त्यामुळे कधी कधी ते नाराज होतात, दरेगावला जातात वगैरे असं ते बोललं जातं. अशा परिस्थितीमध्ये आता chhaganbhujbal या सगळ्या राजकारणामध्ये त्यांना आता पुन्हा त्यांच्या डिशमध्ये एक मोठा मंत्रिपदाचा वाटा खाऊ त्यांना मिळालेला आहे. आणि आता ते आगामी काळामध्ये अधिक आक्रमकपणे बोलायला लागतील, ओबीसीच्या प्रश्नांबद्दल बोलायला लागतील. पंतप्रधान narendramodi यांनी जात गणना घोषित केलेली आहे, त्याची डफली ते वाजवत पूर्ण फिरतील आणि चांगल्यापैकी यश आपल्याला मिळेल, महायुतीला यश मिळेल असं devendrafadnavis आणि amitshah यांनी अजित पवारांना सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे chhaganbhujbal ajitpawar राजी नसले तरी आपली नाराजी दूर करत chhaganbhujbal हे पुन्हा एकदा मंत्री झालेले आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.